भाजपच्या गोट्यातून आज एक मोठी बातमी आली की पालघर जिल्ह्यातल्या काशीनाथ चौधरी यांना जो काल वाजत गाजत पक्षप्रवेश देण्यात आलेला होता, तो अखेर आज चोवीस तासांमध्येच त्यांनी स्थगित केलेला आहे. आपल्याला काशीनाथ चौधरी यांचं प्रकरण माहिती आहे. लॉकडाऊनमध्ये पालघरमधल्या गडचिंचले या गावामध्ये रात्रीच्या वेळी काही साधू पोचलेले होते आणि त्या साधूंसोबत पुढे काय झालं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि याच प्रकरणामध्ये, त्या साधूंच्या प्रकरणामध्ये याच काशीनाथ चौधरी यांच्यावरती आरोप झालेले होते. आरोप करणार कोण होतं तर भाजप होतं आणि तेव्हा उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते. इतकं मोठं प्रचंड ते प्रकरण गाजलेलं होतं की नंतर याच प्रकरणामध्ये उद्धव ठाकरे यांना राजीनामा द्यावा लागतोय, कारण राजीनाम्याची सातत्याने मागणी केली जात होती. वर्षभर ते सगळं प्रकरण चांगलं तापलेलं होतं आणि आता त्याच प्रकरणामध्ये, ज्या प्रकरणामध्ये या काशीनाथ चौधरी नावाच्या व्यक्तीवरती प्रचंड आरोप केलेले होते भाजपनं, त्याच काशीनाथ चौधरीला अगदी काल वाजत गाजत भाजपनं पक्षप्रवेश दिला आणि त्यामुळे समाज माध्यमांमध्ये मोठी झोड उठली आणि अखेर चोवीस तासानंतर भाजपनं त्यांचा पक्षप्रवेश रद्द के- रद्द केलेला आहे. आता एक आपण समजून घेतलं पाहिजे की भाजप ज्या लोकांवरती आरोप करत, म्हणजे जोपर्यंत ते दुसऱ्या पक्षामध्ये आहेत तोपर्यंत त्यांच्यावरती अगदी त्यांना झोडपून काढायचा आणि नंतर आपल्या पक्षामध्ये घेऊन त्यांना पवित्र करायचं. म्हणजे भाजप ही एक गंगाच असं म्हणायला हरकत नाही. भाजपमध्ये आला की तो पवित्र होतो. अजित पवार, ज्यांच्यावरती आमच्याकडे गाडी भरून पुरावे आहेत सत्तर हजार कोटींच्या सिंचन घोटाळ्याचे, असे म्हणणारे देवेंद्र फडणवीस अजितदादांसोबत एकदा, दोनदा, तीनदा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतात. हे भाजपचं खरं स्वरूप आहे, खरा चेहरा आहे आणि ते पुन्हा एकदा दिसलं कालच्या या सगळ्या काशीनाथ चौधरीच्या प्रकरणामधून. नेमकं काय घडलेलं आहे, काय नेमका आजचा निर्णय झालेला आहे, रवींद्र चव्हाण यांनी हा चोवीस तासांमध्ये पक्षप्रवेशाचा स्थगित करण्याचा जो निर्णय आहे तो का घेतलाय, सगळं सविस्तर सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी कुणाल पाटील, आपण पाहत आहात नेमका मुद्दा काय. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काशीनाथ चौधरी यांच्या भाजप पक्षप्रवेशाला भाजपच्या प्रदेश कार्यालयाकडून आज स्थगिती देण्यात आलेली आहे. रवींद्र चव्हाण यांनी पालघर भाजप जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांना या संदर्भातलं एक पत्र लिहिलेलं आहे आणि या पत्रामधून त्यांनी हा पक्षप्रवेश आपण रद्द करत असल्याचं सांगितलेलं आहे. काय म्हटलेलं आहे या पत्रामध्ये ते मी आधी तुम्हाला वाचून दाखवतो. प्रति भरत राजपूत, जिल्हाध्यक्ष भाजप भाजपा. विषय श्री काशीनाथ चौधरी यांच्या पक्षप्रवेशाला तात्काळ स्थगिती. आपणास कळवण्यात येते की पालघर जिल्ह्यातून पक्षात प्रवेश केलेला श्री काशीनाथ चौधरी यांच्याबाबत पालघर साधू प्रकरणाशी संबंधित चर्चा पुन्हा एकदा प्रसिद्धी माध्यमं आणि सामाजिक माध्यमांमध्ये सुरू झालेली आहे. स्थानिक पातळीवरती प्राथमिक विचार करून तथ्यांवरती आधारित त्यांना पक्षामध्ये प्रवेश देण्यात आल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. मात्र या विषयाची संवेदनशीलता लक्षात घेऊन श्री काशीनाथ चौधरी यांच्या पक्षप्रवेशाला तात्काळ स्थगिती देण्यात येत आहे. रवींद्र चव्हाण यांची खाली सही.
आता या पत्रामध्ये रवींद्र चव्हाण म्हणतायत की काय की त्यांना पक्षामध्ये प्रवेश देण्यात आल्याची माहिती प्राप्त झालेली आहे, तुम्ही अप्रूव्ह केल्यानंतरच त्यांना त्या ठिकाणी पक्षप्रवेश मिळालेला आहे, असा भाजपमध्ये कोणाचाही पक्षप्रवेश होत नाही. तर या पत्रातून एक प्रकारे आम्हाला माहितीच नव्हतं, आम्हाला हे नंतर कळलं आणि मग आता आम्ही त्याला स्थगिती देतोय असं एक भासवण्याचा रवींद्र चव्हाण यांच्याकडून प्रयत्न होतोय हे सुद्धा या ठिकाणी दिसून येतोय. असो, तर काय घडलेलं होतं? गडचिंचले साधू प्रकरण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. काशीनाथ चौधरी यांच्यावरती त्यावेळी प्रचंड आरोप झालेले होते. सोळा एप्रिल दोन हजार वीस रोजीची ती घटना आहे रात्रीची, आणि त्यानंतर याच काशीनाथ चौधरी यांच्यावरती अनेक आरोप करण्यात आलेले होते आणि त्याच काशीनाथ चौधरीला भाजपनं काल मोठ्या प्रमाणावरती प्रवेश दिला आणि साधारणतः चार हजारपेक्षा जास्त समर्थकांसह त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यामुळे पालघर भाजपची जी राजकीय समीकरण आहे ती हादरलेली होती. हे काशीनाथ चौधरी जे आहेत ते नेमके कोण आहेत ते सुद्धा आपण जरा समजून घेतलं पाहिजे. त्यांचं राजकीय वलय पालघर जिल्ह्यामध्ये किती आहे? तर काशीनाथ चौधरी हे राष्ट्रवादी काँग्रेसपासून भाजपपर्यंत आता पोहोचलेले आहे. त्यांचा राजकीय प्रवास राष्ट्रवादी काँग्रेस ते भाजप असा होता. पालघर साधू प्रकरणामध्ये भाजपनं त्यांच्यावरती प्रचंड आरोप केलेले होते आणि स्थानिक नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर भाजपनं त्यांना आपल्यामध्ये सामील करून घेतलेलं आहे. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या आपल्याला जिंकायच्या आहेत, त्यामुळे ज्यांच्यावरती आपण आरोप केलेले आहेत त्या सगळ्या लोकांना आपल्याला घ्यायचे, पावन करून घ्यायचे, त्यांच्यावरती अभिषेक करायचाय. तुमच्या काय म्हणतो आपण, भाजपमध्ये आला की तो अगदी गंगेत बुडवल्यासारखा पवित्र होऊन बाहेर येतो, अशा पद्धतीची भाजपची ही सगळी धारणा आहे आणि त्यामुळे हे त्यांच्या समर्थकांना सुद्धा आवडलेलं नाहीये. जे लोक समाज माध्यमांवरती तेव्हा लिहित होते तेव्हा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि उद्धव ठाकरेंना या सगळ्या प्रकरणांमध्ये मोठ्या प्रमाणावरती जबाबदार धरलं गेलं होतं, कारण साधूंचं प्रकरण होतं, हिंदुत्वाचं प्रकरण होतं आणि काल त्याच व्यक्तीला तुम्ही पक्षामध्ये प्रवेश देतायत. त्यामुळे भाजपचे जे समर्थक आहेत, जे समाज माध्यमांवरती त्यांच्याविषयी लिहित असतात, लढत असतात, त्यांना सुद्धा हे सगळं आवडलं नाही आणि कालपासून ही मोठी टीका झाल्यानंतर अखेर आज पक्षाला सुबुद्धी सुचलेली आहे. सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पालघर जिल्ह्यातल्या गडचिंचले गावामध्ये दोन साधू आणि त्यांच्या चालकासोबत अत्यंत निर्दयी अशी घटना घडलेली होती, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्या घटनेमध्ये दोनशे जणांना अटक झाली होती आणि चौधरी जो आहे, काशीनाथ चौधरी, या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार असल्याचा आरोप याच भाजपने केलेला होता. म्हणजे किती विडंबना आहे बघा की दोनशे लोक त्यावेळी अटक झालेली होती आणि त्याचा सूत्रधार कोण आहे तर काशीनाथ चौधरी, आणि त्याच काशीनाथ चौधरीसोबत चार हजार लोकांना घेऊन भाजपनं पक्षप्रवेशाचा भव्य दिव्य सोहळा काल पार पाडला होता आणि त्यामुळे राज्यभरामध्ये एक जोरदार वादंग माजलं. विरोधकांच्या मते ज्यांच्यावरती आरोप केले त्यांनाच भाजपनं पक्षात घेतल्यामुळे भाजपवरती पुन्हा एकदा दुटप्पीपणाची जी टीका आहे ती होऊ लागलेली आहे आणि हे सातत्याने होत आहे. म्हणजे ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधामध्ये भाजप अखंड लढत आली, शरद पवारांच्या विरोधात, त्यांच्या पक्षातल्या नेत्यांच्या विरोधात, छगन भुजबळांवरती, धनंजय मुंडेवरती, त्यासोबतच अजित पवारांवरती कित्येक तरी वेळा याच भाजपनं अत्यंत टीका केलेली आहे आणि आज तेच सगळे भाजपच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, काहींकडे मंत्रालय आहे. ही सगळी विडंबना आहे भाजपची आणि त्यामुळे अनेक लोक म्हणतात हा मास्टर स्ट्रोक आहे, हा देवेंद्र भाऊंचा मास्टर स्ट्रोक आहे, या सगळ्या पद्धतीची चर्चा होत असते. पण किती दुटप्पीपणा असावा हे जरासुद्धा आता भाजपने समजून घेतलं पाहिजे की उघड उघड तुम्ही दोन चार वर्षांपूर्वी ज्या व्यक्तीवरती जो व्यक्ती एक मोठ्या कांडाचा सूत्रधार होता त्यालाच पक्षप्रवेश देत आहे आणि त्यामुळे अर्थात काशीनाथ चौधरी हे पालघर जिल्ह्यातले एक मोठं नाव आहे, म्हणजे त्यांचं राजकीय वलय असल्याशिवाय भाजप त्यांना घेणार नाही. पालघर जिल्ह्यातील बांधकाम आणि वित्त समितीचे माजी सभापती आणि एक स्थानिक नेता म्हणून त्यांची ओळख आहे. काल त्यांनी आपल्याला माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामधून भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. चार हजारपेक्षा जास्त समर्थकांनी त्यांच्या भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. पालघर लोकसभेचे भाजपचे खासदार हेमंत सावरा आणि भाजपचे पालघर जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांच्या उपस्थितीमध्ये हा सगळा पक्षप्रवेश पार पडलेला होता. आता या सगळ्या प्रकरणावरती भाजपचे प्रवक्ते आज अचानक येऊन पत्रकार परिषद घेतात आणि सांगतात की या प्रकरणाची आम्ही संवेदनशीलता लक्षात घेऊन स्थानिक पातळीवरती असा निर्णय झालेला आहे की काशीनाथ चौधरी यांच्या प्रवेशा पक्षप्रवेशाला आता स्थगिती देत आहोत. रवींद्रजी चव्हाण यांनी तात्काळ स्थगिती दिलेली आहे. आम्ही तपास केला या सगळ्या प्रकरणाचा आणि त्यानुसार अधिकृत नोंदीनुसार त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारची एफ आय आर किंवा चार्जशीटमध्ये त्यांचं नाव नाही आहे. तरीही आम्ही विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन हा सगळा पक्षप्रवेश जो आहे त्याला स्थानिक पातळीवरती स्थगिती देत आहोत, असं भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन्न यांनी आज पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं आहे. आणि सोबत ते असंही म्हणाले, कारण या सगळ्या प्रकरणावरून रोहित पवार यांनी टीका केली होती की बघा तुम्ही जोपर्यंत विरोधात आहे तोपर्यंत त्याच्यावरती टीका करता आणि नंतर तुमच्या पक्षात घेतात. तर त्यावरती भाजपच्या प्रवक्त्यांचं असं म्हणणं होतं की जोपर्यंत तो व्यक्ती तुमच्या पक्षात होता तोपर्यंत त्याच्यावरती आरोप नव्हते आणि तो दुसऱ्या पक्षात गेला की मग त्याच्यावरती आरोप होते, हे तुम्ही सांगतायत. हे अशा पद्धतीचं राजकारण आहे. पक्षामध्ये असताना कोणताही नेता आपल्या पक्षातल्या जे कार्यकर्ते आहेत किंवा आपल्या पक्षाचा जो पदाधिकारी आहे त्याच्या गुन्ह्यांविषयी बोलत नाही, पण तो दुसऱ्या पक्षात गेला की लगेच टीका होते किंवा हे अगदी वाईज वर्स आहे, म्हणजे जो दुसऱ्या पक्षाचा त्याच्यावर टीका करायची आणि नंतर त्याला पक्षामध्ये घ्यायचं. ही जी गलिच्छ राजकारणाची जी परंपरा महाराष्ट्रामध्ये आता सुरू झालेली आहे ती फारच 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 वाईट आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं? चोवीस तासामध्ये भाजपने जो युटर्न घेतलेला आहे त्या युटर्नबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.